जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. सर्व लाडक्या बहिणींना सूचित करण्यात येते की eKYC कशी करायची हे आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. हे बघा, पहिले आधार क्रमांक टाकायचा, त्याच्या खाली कॅप्चर कोड टाकायचा, जो तुमच्या मोबाईलात आला असेल तो वाला कॅप्चर कोड टाकला की त्याच्यानंतर हे मी सहमत आहे, मी सहमत नाही या दोनमधल्या मी सहमत आहे याच्यावर क्लिक करायचं. मी सहमत आहे क्लिक केल्यावर OTP पाठवायचं हे चिन्ह दाबायचं आहे. मग eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी माहिती घ्या हे असं आपल्या मोबाईलवर पाहण्यात येईल. मला खूप सारे कमेंट आले की आमची eKYC होत नाही आहे, आमचे साईट चालू नाही राहिली आहे आमच्या मोबाईलामध्ये. तर इथे असं यायचं. मग हे अटी, हे जे योजना आहे याच्यात जे माहिती आहे हे अटी भरायची आहे. पहिले पहिले तुमचे अटी, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कार्यक्रमाची म्हणून स्थितीत विभाग उपक्रम मंडळ याच्यात तुमचं हो असेल तर हो करा, नाही तर नाही. इकडल्याच्या वदरल्या याच्यात तुमची जात निवडा, कोणती असेल ते तुमची जात तटी लिहायची आणि खाली तुमचं हो टाकायचं आहे. हो टाका किंवा नाही टाका तुमच्या मतानं. आणि हे टाकणं झाल्यावर, हे सर्व टाकणं झाल्यानंतर समाविष्ट करा या बटनवर क्लिक करा आणि मग पुढे तुमचं हे ओपर अटी टिक करायची आहे आणि समाविष्ट करा या बटनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपली eKYC झाली आहे असा आपल्याला मेसेज येईल. हे हे माझे दोन शब्द थांबवतो आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, PMFBY channel.